आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजप नेते pravin darekar जे आहेत. sanjay rautांचं एक सकाळी विधान ऐकलेलं असेल तुम्ही की शिंदेंच्या नगरसेवकांना कोंडून ठेवलेलं आहे, बाळासाहेबांचा आज जन्मशताब्दी वर्ष आहे, त्यामुळे शिवसेनेचं महापौर ही सर्वांची इच्छा आहे. एकंदरीत कसं पाहता या विधानाकडे?
नाही, मला वाटतं sanjay rautांनी त्यांच्या नगरसेवकांची चिंता करावी आणि बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्षाचं त्यांना काही काळजी करायचं कारण नाही, कारण ज्यांनी बाळासाहेबांचा विचार गहाण ठेवला, ज्यांनी त्या ठिकाणी काँग्रेसच्या वळचणीला जाऊन हिंदुत्वाचा विचार आपल्या राजकीय स्वार्थासाठी मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीसाठी टांगणीला ठेवला, त्यांनी अशा प्रकारच्या गोष्टी बोलण्याचा नैतिक अधिकारच उरत नाही. हिंदुत्वाचा विचार, बाळासाहेबांचा विचार चिंता करायला Eknath Shinde साहेब भक्कम आहेत आणि त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीने आमचं नेतृत्वसुद्धा भक्कम आहे.
होतोय का भाजपचा महापौर होतोय? कारण की शिंदेंनी देखील मागणी केली अशी माहिती मिळते. काय नेमकं सुरू आहे सध्या? हॉटेल पॉलिटिक्स सुद्धा तिकडे शिंदेचे नगरसेवक ताज लँड्समध्ये आहेत.
नाही, मागणी तर सगळेच करू शकता. जे घटक पक्ष आहेत त्या प्रत्येक पक्षाला आपला माणूस मुख्य पदावर बसावं असं वाटतं, परंतु शेवटी असणारी संख्या आणि त्या ठिकाणी शिंदेसाहेब आणि देवेंद्रजी हे एकत्रित बसून वरिष्ठ पातळीवर या संदर्भात निर्णय घेतील. महायुतीचाच महापौर होईल, मराठीच महापौर होईल, हिंदूच महापौर होईल.
दुसरी दुसरा एक विषय आहे की आपण बघितलं नगराध्यक्षांच्या ज्या निवडणुका झाल्या, नगरपालिका असतील, आता महानगरपालिका झालेल्या आहेत. Devendra Fadnavis आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची जी जोडी आहे कुठेतरी कमाल केली आहे त्या जोडीनं, मोठं बहुमत जे आहे ते भाजपला मिळवून दिलंय.
नाही, खरं आहे, राज्यात देवेंद्र आणि रवींद्र यांनी त्या ठिकाणी अत्यंत समन्वयातनं नगरपालिका निवडणुका असू द्या किंवा महानगरपालिका, एक यशस्वी अशा प्रकारची घोडदौड केले, हे निश्चितच कौतुकास्पद आहे. कारण देवेंद्रजी सभांचा झंझावात, विकास कामे आणि विचार देत त्या ठिकाणी झंझावात करत होते आणि रवींद्र चव्हाण पडद्यामागे नियोजनबद्ध अशा प्रकारे सूत्र हलवून व्यूहरचना करत होते आणि याचा एकत्रित परिणाम म्हणून आज घवघवीत यश मिळालेलं आहे.
दुसरा हा विषय आहे की वाराणसीमध्ये एक घाट आहे, मणिकर्णिका घाट. तो मणिकर्णिका घाट पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेला आहे आणि त्याचं सध्या तोडण्याचं काम सध्या सुरू आहे. तर राज्यातले जे विरोधक आहेत त्यांनी या संदर्भात आक्षेप घेतलेला आहे, पंतप्रधानांवरती टीका करायला सुरुवात केलेली आहे. हर्षवर्धन सपकाळ म्हणतात की गजनीने कसा सोमनाथ मंदिर तोडलेलं होतं तसं भाजप आणि नरेंद्र मोदी तो घाट तोडत आहेत. आणि दुसरीकडे त्यांचे वंशज जे आहेत अहिल्यादेवी होळकर त्यांनी राज्य सरकारला यामध्ये लक्ष घालायचं घालायला विनंती केली आहे.
त्यांनी चिंता करायचं कारण नाही. अहिल्यादेवी होळकरांच्या संदर्भात केंद्र सरकार किती संवेदनशील आहे याची आपल्याला कल्पना आहे.
अहिल्यादेवी होळकरांचं नाव देणं, त्यांच्या स्मृती जतन करणं यासाठी आम्ही सातत्यानं पुढाकार घेतला आहे. काँग्रेसने आपल्या राजवटीत काय केलं त्याचा पहिला पाढा वाचावा आणि त्याच्याबरोबर तिकडचा घाट आहे, इथे काँग्रेसची वाट लागली म्हणून तिकड्या घाटाची चिंता आहे, त्यामुळे काँग्रेसने आपली काळजी घ्यावी. मला तिथं नेमकं काय चालू माहीत नाही, परंतु अहिल्यादेवींच्या नावाचा सन्मान या ठिकाणी आम्हीच करू शकतो, आम्हीच करणार.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. आपल्यासोबत होते भाजप नेते Pravin Darekar आणि त्यांनी आपल्याशी बातचीत करताना म्हटलेलं आहे की Devendra Fadnavis आणि रवींद्र चव्हाण यांची जी जोडगोळी आहे ती राज्यामध्ये कमाल करत असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन जितू वाघमारेसह मी ऋतिक गणकवार, N D T V Marathi, Mumbai.